सचिन अण्णा लोखंडे यांचा आष्टी तालुक्यामध्ये मोठ्या धूमधडाक्यात वाढदिवस साजरा होत आहे. तरी पक्षविरहित कुठलेच मतभेद न करता अनेक पक्षातील कार्यकर्त्यांचं आणि सचिन अण्णाचं विविध संघटनेशी नातं जवळीक आहे. त्यामुळंच आज हजारो कार्यकर्ते सचिन अण्णांना शुभेच्छा देण्यासाठी आष्टी नगरीमध्ये येऊन शुभेच्छा देत आहेत. तर सचिन अण्णाचं काम, आजचं संघटन व कार्य व्यवस्थित असल्यामुळेच लांब लांबून बाहेरच्या जिल्ह्यातून या ठिकाणी वाढदिवसाला प्रत्येक वर्षी युवक मोठ्या संख्येने जमत असल्याने सचिन अण्णाची वाढदिवसाची महंती दिवसेंदिवस बीडच्या बाहेर जात असल्याने त्यांचं संघटन अधिकाधिक मजबूत होवो आणि त्यांना माझ्या परिवाराच्या आणि करेवडगाव ग्रामवासियांच्या आणि राष्ट्रवादी मागासवर्गीय सेलच्या तालुका अध्यक्ष यांच्या वतीने सचिन अण्णाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ओके. आदरणीय आमचे मोठे बंधू आदरणीय सचिन अण्णा लोखंडे, सरकार ग्रुप महाराष्ट्र राज्य यांचा 30 डिसेंबरला जो वाढदिवस असतो, हा आम्ही आमच्या सर्व मित्र कंपनीच्या वतीनं, सरकार ग्रुपच्या वतीनं मोठा उत्साहात साजरा करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. परंतु यावर्षी आम्ही वाढदिवस साजरा करण्याचा निर्णय घेतल्यानंतर अण्णांनी सुरुवातीला म्हणले, बाबा, हे मराठा आरक्षणामुळे आपल्याला काय वाढदिवस मोठा साजरा करायचा नाही. परंतु आम्ही सगळ्यांनी उचल खाल्ली आणि बाहेरून या ठिकाणी आम्हाला फोन आले की बाबा, अण्णाचा वाढदिवस आहे, या ठिकाणी अण्णा थांबले पाहिजे, आपण या ठिकाणी अण्णाचा सत्कार करण्याची आमची इच्छा आहे, आम्ही त्या ठिकाणी आम्हाला यायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही सरकार ग्रुपमध्ये सगळी मित्र कंपनी एका जागेवर बसलो आणि या ठिकाणी आम्ही छोटेखानी सत्काराचं नियोजन करण्याचं ठरवलं. परंतु हा मोठा इतका वाढदिवस होत गेला की सकाळी 7:30 वाजल्यापासून ह्या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी बाहेरून येत गेली. तालुक्यातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली. आदरणीय अण्णाचं नेतृत्व असं आहे या ठिकाणी की माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचे खंदे समर्थक म्हणून या ठिकाणी त्यांना मानलं जातं. परंतु पक्षाच्या विरुद्धही आमच्या आत्ताच शेजारचे ग्रामपंचायतचे माजी सरपंच जालिंदर गायकवाड यांनी सांगितलं, पक्षाविरुद्धही अण्णांनी संबंध या ठिकाणी जपलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये ख्याती अण्णाची माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांचे खंदे समर्थक म्हणून आहे, परंतु पक्षाविरुद्ध या ठिकाणी अण्णांनी संबंध जपल्यामुळं या ठिकाणी हजारो नागरिक या ठिकाणी ह्या वाढदिवसात सामील होतात. मी सरकार ग्रुपच्या वतीनं मी श्री संत वामनभाऊ महाराजाचा भक्त आहे. मी वामनभाऊ चरणी अशीच प्रार्थना करतो की हा वाढदिवस साजरा करीत असताना आमच्या हातून ह्या सरकार ग्रुपच्या मित्र कंपनीच्या हातून 100वाही वाढदिवस आमच्या हाताने ह्या ठिकाणी साजरा करण्याची संधी संत वामनभाऊनी द्यावी. आणि असं जे प्रेम आहे ह्या आष्टी तालुक्याविरहित बाहेरच्या तालुक्याचं नागरिकांचं जे प्रेम आहे अण्णावर, ह्या प्रेमात अशी उत्तराउत्तर वाढ होत राहू आणि आमच्या ह्या मोठ्या बंधूला दीर्घ आयुष्य लाभो असं मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं विनंती आपलं शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी वामनभाऊ चरणी अण्णांना दीर्घ आयुष्य लाभो अशी मी पांडुरंग चरणी वामनभाऊ चरणी प्रार्थना करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
सचिन अण्णा लोखंडे यांचा आज 30 डिसेंबर वाढदिवस. हा वाढदिवस मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. मात्र यावर्षी सचिन अण्णा निर्णय घेतला की मराठा आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे, त्यामुळे आपण वाढदिवस छोट्याखानी साजरा करू. त्यामुळे संध्याकाळच्या वेळी काही मनोरंजनाचे कार्यक्रम त्यांनी रद्द केले. सचिन अण्णाच्या बाबतीत बोलायचे झाले, सचिन असं एक युवक आहे की त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर त्याचं मैत्रीचं जाळं निर्माण केलं. मैत्री हृदय सम्राट म्हणलं तरी त्यांना वावगं ठरणार नाही. त्यामुळे सचिन अण्णा यांची प्रगती आज उत्तरोत्तर प्रगती झाली आहे. या मोठ्या प्रमाणावर त्यांची प्रगती हो आणि मी आई जगदंबा चरणी प्रार्थना करतो की आता सचिन अण्णा यांचं हे उमलतं नेतृत्व त्याला आता कुठेतरी मोठ्या पदावर पाहायचे. सरपंच तर ते राहिलेले आहेत, पण आता या पुढच्या काळात ते जिल्हा परिषद सदस्य हो अशी आई जगदंबा चरणी करतो, थांबतो.